नमस्कार, आज आपण बनवणार आहोत मकर संक्रांती विशेष पाकातले तिळाचे लाडू. पाकातले तिळाचे लाडू बऱ्याचदा बनवल्यानंतर खूप कडक होतात किंवा चिवट होतात आणि ते खाताना दाताला चिटकतात. पाक जर तुम्ही व्यवस्थित शिजवलात तर हे लाडू जराही कडक होणार नाहीत आणि हे लाडू जवळजवळ 2 ते 3 महिने आरामात टिकतात. तर चला योग्य पद्धत वापरून आपण हे पाकातले तिळाचे लाडू बनवूया. मकर संक्रांतीला हे लाडू हमखास बनवले जातात. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तिळाचे लाडू बनवण्यासाठी लागणारे साहित्य पाहूया. इथे मी 1 कप बारीक चिरलेला गूळ घेतलेला आहे. शक्यतो गूळ एकदम बारीक बारीक चिरून घ्या, म्हणजे गूळ पटकन वितळतं. त्यासोबतच 1 कप तीळ घेतलेला आहे. ज्या कपने मी गूळ घेतले त्याच कपने 1 कप बिना पॉलिशचे मी इथे तीळ घेतलेले आहे. तुम्ही पॉलिशचे तीळ सुद्धा घेऊ शकता. त्याचसोबत आपल्याला 1 चमचा साजूक तूप लागणार आहे आणि 1 चमचा वेलची पूड. पाव कप शेंगदाणे सुद्धा मी इथे घेतलेले आहेत, तर ते सुरुवातीला दाखवायचे राहून गेले, तर पुढे तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. आता आपण सर्वात अगोदर सफेद तीळ जे आहेत ते भाजून घेऊया. तीळ का भाजावे तर त्याचं कारण म्हणजे तीळ भाजल्याने त्याची चव अजून वाढते. त्याचसोबत त्यात जर थोडासाही ओलावा असेल तर तो निघून जातो आणि लाडू जे आहेत ते खायला एकदम चविष्ट लागतात. तर तीळ चांगले तडतडेपर्यंत म्हणजे हलके गरम होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे. तीळ भाजताना कमी गॅसवरच भाजा, ते काळे पडता कामा नये, नाहीतर लाडू कडू होऊ शकतात. तर आता हे एका प्लेटमध्ये मी काढून घेतलेले आहेत, थंड करून घेऊया. आता शेंगदाणे सुद्धा भाजून घेऊया. इथे मी पाव कप कच्चे शेंगदाणे घेतलेले आहेत, ते सुद्धा कढईमध्ये घालूया आणि बारीक गॅसवर छान रंग बदलेपर्यंत कुरकुरीत होईपर्यंत भाजून घेऊया. हलका रंग बदलायला लागला की शेंगदाणे तुम्ही काढून घ्या. तर इथे शेंगदाणे ऑप्शनल आहेत, पण जर तुम्ही घातले तर लाडूची चव अजून वाढते, तर शक्यतो तुम्ही शेंगदाणे इथे घालाच. शेंगदाण्यांचा रंग सुद्धा इथे छान बदललेला आहे. ह्यापेक्षा जास्त काळपट करायचे नाही, नाहीतर त्याचीही चव कडू लागू शकते. आता शेंगदाणे आपण थंड करून मग त्याची टरफलं काढून घेऊया. इथे शेंगदाणे पूर्ण थंड झालेले आहेत. आता याची आपण साल काढून घेऊया. अर्धवट साल ठेवली तरीही चालेल. सगळी टरफलं इथे आपण काढून घेतलेली आहेत. आता हे शेंगदाणे क्रश करून घेऊया. तर इथे मी वरवंटा घेतलेला आहे. अशा पद्धतीने हलक्या हाताने दाब देऊन हे मी वाटून घेणार आहे, म्हणजे शेंगदाणे जे आहेत ते एकदम बारीक होणार नाहीत, हलके हलके तुकडे राहतील. तर आपल्याला पूर्ण बारीक असा कूट नकोय, आपल्याला हलके असे अख्खे दाणे हवेत. हे पहा अशा पद्धतीने. जर तुमच्याकडे वरवंटा नसेल तर तुम्ही लाटण्याच्या मदतीने सुद्धा असे शेंगदाणे क्रश करू शकता. आता आपण पाक तयार करून घेऊया. त्यासाठी एका कढईमध्ये 1 चमचा साजूक तूप घालायचे. तूप वितळलं की त्यात आपल्याला 1 कप गूळ घालायचे. तूप घातल्यामुळे लाडूला छान शायनिंग येते, त्यासोबतच गूळ जे आहे ते पटकन कढईला लागत नाही, तर त्यासाठी आपल्याला इथे तूप घालायचे. आणि एक छोटासा चमचा मी फक्त इथे पाणी घातलेलं आहे, त्यापेक्षा जास्त घालायचं नाही. आता बारीक गॅस ठेवून आपल्याला हे गूळ पूर्णपणे विरघळवून घ्यायचे.
तर इथे मी साखरसुद्धा दाखवली नव्हती, पण इथे मी आता ही साखर घालणार आहे. साधारण इथे मी 3 चमचे साखर घातलेली आहे. साखर घातल्यामुळे शेवटला ह्या पाकामध्ये साखरेचे क्रिस्टल्स तयार होतात आणि त्यामुळे हे लाडू क्रंची तयार होतात, म्हणजे खाताना एकदम क्रंची लागतात आणि त्यात थोडा मऊपणासुद्धा असतो, एकदम कडक असे तयार होत नाहीत. तर अशा पद्धतीने साखर घालून नक्कीच पहा. मार्केटमधली चिक्की खाताना जशी ती क्रंची लागते, कडक लागत नाही, तशा पद्धतीचे हे लाडू तयार होतात. बारीक गॅसवर सतत ढवळत हे गूळ आणि साखर मी पूर्णपणे वितळवून घेतलेलं आहे. गूळ आणि साखर वितळली की लगेचच त्याला असे फेस यायला लागतात. गूळ वितळल्यानंतर लगेच 2 मिनिटांनी आपण हे चेक करून पाहूया. तर एका वाटीमध्ये मी पाणी घेतलेलं आहे, त्यात थोडं पाक घातले तर हे पहा अशी तार तयार होते. आपल्याला पाकाची तार नकोय, एक कडक गोळा हवाय. तर इथे अजून तार तयार होते, त्यामुळे मी पुन्हा थोडं हे पाक शिजवून घेतलं. पुन्हा 1-1.5 मिनिट हे पाक मी शिजवून घेतलं आणि पुन्हा या पाण्यामध्ये घालून चेक करूया. तर हे पहा आत्ता छान असं कडक गोळा तयार होतोय. यापेक्षा जास्त तुम्हाला आता पाक शिजवायचा नाहीये. पटापट आता पुढची प्रोसेस करूया. हे पाक पूर्णपणे शिजलेला आहे. आता इथे घालूया भाजलेले तीळ, क्रश केलेले शेंगदाणे आणि त्यासोबतच आपण 1 चमचा वेलची पूड घालणार आहोत. आता मी गॅस बंद केलेली आहे. आता पुढची प्रोसेस पटापट करूया. तीळ शेंगदाणे छान पटापट हे मिक्स करून घेऊया. फक्त एवढीच काळजी घ्यायची की पाक जास्त शिजायला नको. कडक गोळा पाण्यामध्ये तयार व्हायला लागला की लगेचच गॅस बंद करायची आणि हे तीळ शेंगदाणे घालून पटापट मिक्स करून घ्यायचे, कारण जर पाक जास्त शिजलं तर लाडू कडक होऊ शकतात. पाक शिजायला जराही जास्त वेळ लागत नाही. गूळ साखर वितळली की लगेचच 2-3 मिनिटांनीच पाक तयार होतो. पटापट आता लाडू वळायला सुरुवात करूया, नाहीतर हे मिश्रण पटकन कडक होऊ शकतं आणि लाडू वळले जाणार नाहीत. हाताला चटका लागू नये म्हणून हाताला थोडं पाणी लावून घ्यायचं आणि स्पूनच्या मदतीने हे थोडं थोडं मिश्रण घेऊन असे लाडू वळायला घ्यायचे. हलका चटका बसतो, पण जर तुम्ही हे पटापट केले नाहीत तर मग हे मिश्रण पटकन कडक होऊ शकतं आणि लाडू मग वळले जाणार नाहीत. तर हे पहा छान असा एक लाडू तयार झालेला आहे. पुन्हा अजून एक मी दाखवते. पुन्हा मी हाताला थोडं पाणी लावून घेतलं जेणेकरून चटका आपल्याला कमी बसेल आणि हा लाडू सुद्धा छान इथे वळून तयार झालेला आहे. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार लहान मोठा लाडू इथे वळून घेऊ शकता. तर मी इथे छोटे छोटेच लाडू तयार केलेले आहेत. अशाच पद्धतीने मी हे एवढे लाडू तयार केलेले आहेत. त्यानंतर हे माझं मिश्रण पुन्हा कडक झालं तर आता मी याला गॅसवर परत ठेवणार आहे, म्हणजे मिश्रण मऊ होईल आणि पुन्हा आपल्याला लाडू वळता येतील. कढई गॅसवर ठेवल्यानंतर मीडियम गॅसवर हे मिश्रण मऊ करून घ्यायचं आहे. मिश्रण आपल्याला वाटलं की हे मऊ झालेलं आहे की लगेचच ही कढई काढायची आणि हे मिश्रण ताटामध्ये ओतायचं. मिश्रण मऊ झालेलं असताना सुद्धा जर तुम्ही परतत राहिलात तर मग हे पाक अजून जास्त शिजेल आणि मग लाडू कडक होऊ शकतात. तर हे पहा हे मिश्रण मऊ झालं तर मी लगेचच काढून घेणार आहे. हे थोडंच मिश्रण असल्यामुळे मी कढईमध्ये ठेवूनच पटापट हे लाडू वळून घेणार आहे.
आपण दुसऱ्यांदा हे मिश्रण गरम करून घेतलेलं आहे, त्यामुळे कढई गरम आहे आणि त्यामुळे हे मिश्रण अजून शिजू शकतं, म्हणजे पाक अजून शिजू शकतं गरम कढईमध्ये. त्यामुळे आपल्याला आता हे लाडू पटापट वळून घ्यायचे आहेत, जेणेकरून हे लाडू कडक होऊ नयेत. तर अशा पद्धतीने हे पहा, मी एवढे लाडू तयार करून घेतलेले आहेत. एवढे लाडू तुम्ही सहज वळू शकाल, पण जर जास्त प्रमाणात लाडू बनवत असाल तर घरातल्या एखाद्या व्यक्तीची मदत घ्या. अशा छोट्या मोठ्या टिप्स वापरून योग्य पद्धतीने पाक शिजवलात आणि व्यवस्थित ते लाडू बनवलेत तर अजिबात कडक होत नाहीत आणि क्रंचीसुद्धा तयार होतात. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.